आपलं ते मला लोन दिल्यामुळे जा लवकर, नाही तर क्लार्क होतील.
हा. झुमरू गल्ला दे.
आगे काय राकेशराव, <laughs> झाला का चहा?
आले. चहा चाललाय, घेताय का?
हो
हो म्हणताय.
हो काय? अहो भाऊजी, यांना विचारायचंय तुमचा पेपर झाला का वाचून?
हा.
हो.
पेपर झालाय, पाहिजे का तुम्हाला?
त्याच काय की आज आमच्या पेपरवाल्यानं दुसराच पेपर टाकल्यामुळे <laughs> असं काही विशेष नाही.
हा हा. काय विशेष?
विशेष नाही कसं, आज बुधवार आहे ना, चावट चावट जाहिराती वाचायच्या असतात यांना.
हो. हा?
बुधवारी आणि चावट जाहिराती?
अहो जयाबाई, त्या वर पाहिजेच्या.
<laughs> अहो, त्या वर पाहिजेच्या जाहिरातीत कसला आलाय चावटपणा?
भाऊजी, जाहिरातीत चावटपणा नसेल पण यांच्या बघण्यात असतो ना चावटपणा.
मग
चार चार वेळा पारायण करतात.
अहो टेमगिरे, तुमचा बंडू किती लहान आहे अजून, मग वर पाहिजेच्या जाहिराती कोणासाठी बघताय?
इश्श. अहो कुणासाठी काय, स्वतःसाठीच.
काय बहिणी असताना दुसरं लग्न?
अहो जयाबाई, तुमचा पेपर मी थोड्या वेळानच पाठवीन. हं, कारण मी सुद्धा आजपासून वधू पाहिजेच्या जाहिराती बघायला सुरुवात करणार आहे.
का हो? वधू
चला हो.
चला चला.
धन्य आहे बाबा या जोडप्याची.
हो ना, पाहिजेच्या जाहिरातीला असेही वाचक असतील असं वाटलं नव्हतं.
बघ ना, वधू पाहिजे, वर पाहिजे. आयडिया.
काय झालं हो?
अगं या जोडप्यानं जाता जाता एक नामी कल्पना नकळत सुचवली मला. आजच अंमलात आणतो.
एस
जाहिरात द्यायची.
क्लासिफाईड.
हो, उद्याच्या अंकात यायला पाहिजे ही.
काय आई पाहिजे?
होय, आई पाहिजे.
Are you sure? Are you serious?
100%. तुमची काय हरकत आहे का?
Not at all.
हा मग ठीक.
47 रुपये 85 पैसे.
हा अगं हे घ्या.
आगाऊ.
काय हो, किती पत्र आली आहेत नाही?
हा हो ना, आपल्या जाहिरातीला एवढा चांगला रिस्पॉन्स मिळेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं.
हो ना,
जाहिरात एका उर्मीत दिली खरी, पण नंतर वाटलं हा माझा आचरटपणा तर नसेल ना. पण नाही, तो आचरटपणा नव्हता, हे या पत्रांनी आणि अर्जानी दाखवून दिलेलं आहे.
पण यातनं निवड करणं मात्र कठीण जाणार.
पण यातूनच आपल्याला हवी तशी आई मिळणार एवढं मात्र नक्कीच.
अरे माझ्या पाडसानो, अरे माझ्या लेकरानो, कुठं हायसा रे तुम्ही, कुठं हायसा?
कोण तुम्ही बाई?
नर्मदाबाई शिंत्रे, ही तुमची जाहिरात आणि हे तुमचं पत्र.
शिंत्रे? हा, अरे बसा ना, बसा ना.
हा,
आता कुठे बसते रे बाळा, तुम्हाला बघण्याकरता माझा जीव तडफडत होता की रे.
अरे हा ए
ये रे, ये रे माझ्या गोविंदा, ये रे, ये ग माझी सई, ये ग.
ए
तुम्हाला सांगा ये ग.
अहो पण बाई,
अहो माझे आई, काय चाललंय काय तुमचं बाई?
अरे आईची माया अशीच असते या बरं, तिला आपल्या पिल्ला पलीकडे कशा कशाच काय वाटत नाही. आता हे तुमचं घर माझ्या जरा सुधीक मनासारखं नाही. करणार काय, पोरांच्या करता खपून घ्यायलाच पाहिजे. सई हे बघ चा कर बाई, बाई स्ट्रॉंगच कर. असा सुकलाय बघ, आता ह्या वयात रडणं झेपत नाही ग पहिल्यासारखं.
पहिल्यासारखं?
होय तर. हे बघ, माझ्या घरी कोण गेलं की हटकून नर्मदाबाईची आठवण यायची.
काय?
एक माणूस तिरडीची ऑर्डर द्यायला जायचा आणि दुसरा माणूस या नर्मदाबाईला बोलवायला यायचा.
हा
लोक म्हणायचे नर्मदाबाईशिवाय अशा कार्याला शोभा नाही. अशी रडायची, अशी रडायची. गेलं गेलं ग बाई ते दिवस गेल.
हे गप्पे, हे बघा बाई, तुम्ही आता निघा. कुणाकडे त्याचे काही कार्य निघालं तर मी तुम्हाला नक्की बोलवेन.
बोली आठवणीनं बोलीव रा बाबा बोली.
या आता.
ही तुमची बेडरूम होय? बरी आहे. अहो भारी उकडतंय, जरा फॅन तरी लावा, नाहीतर असं करा एखादा एसीच बसवून घ्या. <laughs> हे काय लिपस्टिक लॅक्मेचीच वापरता? इम्पोर्टेड नाही?
नाही, पण तुम्ही जरा तुमची अधिक माहिती.
मला की नाही पटोला, ऑर्गन्झा, शिफॉन, गार्डन सिल्कच्या साड्या आवडतात. जेवण मात्र चायनीज लागतं. हं,
तसं नाही हो, म्हणजे तुम्ही आमची ती जाहिरात नीट वाचलीत ना, तर त्या संदर्भात.
पहिली गोष्ट मला आई म्हणायचं नाही. आई म्हटलं की उगीचच पोरं असल्यासारखं वाटत.
अहो पण पोरं असल्याशिवाय स्त्री आई कशी होणार?
तुम्ही कुठे आहात माझी पोरं?
मग तुम्ही कशाला केलात अर्ज?
हे बघा, मला नोकरीची काही एक गरज नाहीये. फावला वेळ भरपूर असतो, अगदी कंटाळा येतो, काय करावं ते कळत नाही. तेव्हा म्हटलं आई तर आई, होऊन जाऊया आई.
अरे
तेव्हा एक सांगा, काय काय करावं लागेल मला?
काही नाही, काही नाही म्हणजे आता निघा.
काही नाही.
आम्हाला फावल्या वेळची आई नकोय. हा
आणि आईने काय काय करावं हे पोरांनाच विचारणारी आई तर मुळीच नको. तेव्हा आता टाळा.
आणि फावला वेळ आहे म्हणे. अगं आता ठेवून देते अर्ज,
अहो पण अजूनही अर्जांचा ओघ थांबलेला नाहीये.
काय उपयोग आहे आता यापुढे या अर्जाना कचऱ्याचा डबा दाखव. माझा पुरता अगदी भ्रमनिरास झालेला आहे. ह्या असल्या जाहिराती देऊन रेडीमेड आई मिळती ना तर अजून काय हवं होतं?
हम्म.
ही जाहिरात तुमचीच ना? मी त्यासाठी आले.
या ना, आत या ना. बसा हा बाई.
तुम्हाला बाई पाहिजे की आई?
I am sorry. बसा ना आई. थांबा हा, मी पाणी आणते.
तुमचं नाव काय आई? मी विचारलं तुमचं नाव काय आई?
नुसतं आई एवढं पुरेसं नाही का?
नाही तसं नाही, पण
मुलं आधी आईचं नाव विचारून मगच तिच्या पोटी जन्म घेतात का रे?
नाही, I am sorry, पण आपली माहिती देण्याची तुमची इच्छा नसेल तर आमचं काहीच म्हणणं नाहीये. पण आम्हाला आई हवी आहे, तर तुम्ही आई म्हणून काय काय करू शकाल?
आई मुलांच्यासाठी काय काय करू शकते ते ती मुलं कशी घडतात यावरच ठरतं नाही का?
हो हो, बरं, तुम्हाला आमची कितपत माहिती आहे?
तुम्ही जाहिरात दिली एवढीच.
हा,
तुम्हाला आई मिळवण्यासाठी मुद्दाम जाहिरात देण्याचा खटाटोप करावासा वाटला. इतकी तुम्हाला तिची गरज भासली. एवढी माहिती मला पुरेशी आहे. अधिक माहितीची आवश्यकता नाही. तुम्हाला आई हवी आहे, मला मुलं हवी, बस.
तरी पण
ठीक आहे, आपण हा विषय इथंच संपवू. आई मुलाचं नातं विश्वासावर उभं राहतं आणि विश्वासावरच ते टिकतं. विश्वासाचा पाया भक्कम नसेल तर अगदी रक्ताची नाती देखील सडतात, कुसतात. मला पुन्हा तो अनुभव घ्यायचा नाही.
थांब आई, आम्ही तुला जाऊ देणार नाही. अशी देवानच धाडलेली आई गमावण्या इतके आम्ही करंटे नाही आहोत.
आई, आई, नमस्कार करतो.
नमस्कार करते आई.
मम्मी, डॅडी, ही तुमची आई?
होय रे बाळा, मी यांची आई आणि मी तुझी कोण?
आजी.